शरीफुलला वांद्रे न्यायालयात हजर करण्यात आलंय. यावेळी न्यायालयाने त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी न्यायालयाकडे शरीफुलच्या पोलीस कोठडीच्या वाढ करण्याची मागणी केली होती, मात्र न्यायाधीशांनी ही मागणी फेटाळली आहे. तपास पूर्ण झालाय, आता पोलीस कोठडीची गरज नाही. तपासात काही नवं समोर आल्यास बी एन एस एस कायद्यानुसार नंतर पोलीस कोठडीची मागणी करता येईल असं न्यायाधीश म्हणालेत. त्याचप्रमाणे शरीफुलकडून जप्त करण्यात आलेले शस्त्र पोलिसांनी फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीकडे तपासणीसाठी पाठवलेत. आरोपी अत्यंत हुशार आहे, गुन्हा करण्याआधी त्याने रेकी केली होती असं सांगत पोलिसांनी शरीफुलच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती, मात्र न्यायालयाने ही मागणी फेटाळली आहे. शरीफुलच्या बाजू मांडणारी वकील संदीर शेरखाने म्हणाले आहेत की कोणतंही नवीन कारण न दिल्यास वाढीव पोलीस कोठडी देण्यात आली नाही. पुढे जर योग्य कारण दिलं तर पुन्हा कोठडी मिळू शकेल. एफ I आरमध्ये हेक्साब्लेडचा उल्लेख होता, मात्र पोलिसांनी चाकू जप्त केला आहे. योग्य ती कारणं नव्हती म्हणून पोलीस कोठडी देण्यात आली नाही. पोलिसांच्या थिअरीमध्ये अनेक विरोधाभास असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय.